नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी साधला शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद. प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवणार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ, मुख्यमंत्री. आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज पाचशे त्रेसष्ट अंकांची घसरण. आता पाहूया सविस्तर वृत्त. शिक्षकी पेशाला आज सामाजिक प्रतिष्ठा आवश्यक असून ती मिळाली तर अनेक विद्वान व्यक्ती या पेशाकडे वळतील असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथं आयोजित केलेल्या शिक्षक संवाद कार्यक्रमात ते शिक्षकांना संबोधित करत होते. सामाजिक परिवर्तनात शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात असं सांगून आपण समाजाचे शिक्षक आहोत हे कधीही विसरू नका असं आवाहन राष्ट्रपतींनी शिक्षकांना केलं आहे. तत्पूर्वी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज राष्ट्रपती भवनातल्या डॉक्टर राजेंद्र प्रसाद सर्वोदय विद्यालयात अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा वर्ग घेतला. राष्ट्रपतींनी विद्यार्थ्यांना देशाचा राजकीय इतिहास शिकवला. सर्वसामान्यांना आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याची संधी लोकशाही देते. लोकशाहीमुळेच आज आपण राष्ट्रपती पदावर असल्याचं ते म्हणाले. गरिबी आणि स्रोतांची कमतरता ही देशापुढील सर्वात मोठं आणि मूळ आव्हान असल्याचं राष्ट्रपतींनी यावेळी नमूद केलं. देशाच्या भवितव्याला शिक्षक आकार देत असतात. शिक्षकासारखा पेशा नाही आणि शिक्षक कधीही निवृत्त होऊ शकत नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उद्याच्या शिक्षक दिनानिमित्त पंतप्रधानांनी आज नवी दिल्ली इथं विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी देशभरातल्या विविध ठिकाणच्या विद्यार्थ्यांनीही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधानांना वेगवेगळ्या विषयांवर प्रश्न विचारले. आई मुलाला जन्म देते आणि शिक्षक जीवनाला अर्थ देतो अशा शब्दात पंतप्रधानांनी शिक्षकांची महती सांगितली. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात सौहार्दपूर्ण संबंध आवश्यक असल्याचं ते म्हणाले. देशसेवा केवळ सशस्त्र दलात जाणं किंवा राजकीय क्षेत्रात येणं एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, तर वीज बचत, स्वच्छता राखणं अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपण देशसेवा करू शकतो असं पंतप्रधानांनी सांगितलं. राजकीय क्षेत्र खूप बदनाम झालं आहे. राजकीय क्षेत्राच्या साफसफाईसाठी सर्व क्षेत्रातल्या चांगल्या व्यक्तींनी या क्षेत्रात येणं आवश्यक आहे. मुलांना प्रेरणा द्या, पण आपल्या अपेक्षांचं, इच्छांचं ओझं मुलांवर लादू नका असा सल्लाही पंतप्रधानांनी पालकांना दिला आहे. शाळेतून प्रत्येकाला चारित्र्याचं प्रमाणपत्र मिळतं, त्याऐवजी ॲप्टिट्यूड प्रमाणपत्र देण्याचे निर्देश आपण दिले असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
नेहमी सकारात्मक विचार करा असं मार्गदर्शनही पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना केलं. अपयशामुळे खचून जाऊ नका, त्यातून शिका आणि यशाच्या पायऱ्या चढा असं पंतप्रधान म्हणाले. माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या आठवणींनाही त्यांनी उजाळा दिला. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रातून आपल्याला प्रेरणा मिळाल्याचं सांगत आपल्या शालेय जीवनाबद्दलही पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना यावेळी सांगितलं. माजी राष्ट्रपती आणि महान तत्ववेत्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती देशात शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते. राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंतप्रधानांनी या कार्यक्रमात दोन नाणीही जारी केली. मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या कला उत्सव या संकेतस्थळाचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विद्यार्थ्यांशी संवाद साधला. देशातल्या विद्यार्थ्यांनी दूरदर्शनवरून पंतप्रधानांचा हा संवाद पाहिला, यावर विद्यार्थ्यांनी दिलेल्या या काही प्रतिक्रिया.
डिजिटल इंडियाची कल्पना मला खूप आवडली. त्यामुळे प्रत्येक शहर आणि प्रत्येक गाव एकमेकांशी इंटरनेटमुळे जोडलं जाईल आणि अनेक सोयीसुविधा गावांना आणि शहरांना पुरवल्या जातील. त्यामुळे डिजिटल इंडिया ही कल्पना मला खूपच आवडली.
नरेंद्र मोदींच्या भाषणामुळे आम्हाला सगळ्यांना एक प्रेरणा मिळाली की आम्ही सुद्धा आयुष्यात पॉलिटिक्समध्ये जाऊन सर्व गरीब लोकांसाठी काहीतरी करू शकतो.
शिक्षकांविषयी आदर ठेवला पाहिजे. शिक्षकांच्या सह शिक्षकांच्या सहवासात मुले जास्त राहतात, त्यांचा प्रभाव मुलांवर जास्त पडत असतो. मला मोदीजींचे भाषण खूप आवडले.
भाषण ऐकून आम्ही खूप प्रभावित झालो आहोत. त्यांनी अशीच आम्हाला पुढे प्रेरणा द्यावी.
इस पूरे मार्गदर्शन में मैंने यही बात सीखी कि हमें अपने टीचर्स हमें अपने शिक्षकों के प्रति आदर रखना चाहिए और इसी आदर से हम एक अच्छे विद्यार्थी बन सकते हैं और आगे बढ़ सकते हैं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं केंद्र सरकार योग्य दिशेनं कार्यरत असून निवडणुकीपूर्वी दिलेल्या वचनांची पूर्ती करण्यासाठी समर्पणानं काम करत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसहकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. संघ परिवाराच्या ज्येष्ठ नेत्यांच्या समन्वय समितीच्या तीन दिवसीय बैठकीचा समारोप आज झाला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत होसबाळे बोलत होते. या बैठकीत देशाच्या अंतर्गत तसंच बाह्य सुरक्षेविषयी चर्चा झाली असं सांगून होसबाळे म्हणाले की शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध ठेवण्याची भारताची परंपरा आहे आणि तीच परंपरा आताही पाळली जात आहे. शहर नगरांबरोबरच गावांचाही विकास वेगानं व्हावा असं आम्हाला वाटतं. त्या दृष्टीनं विशेष योजना राबवण्याची गरज आहे. अवघ्या चौदा महिन्यात सरकारनं भरपूर कामं केली आहेत असंही होसबाळे म्हणाले.
प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज न्यूयॉर्क इथं दिली. जी वीस परिषदेला उपस्थित राहण्यासाठी जेटली न्यूयॉर्कला गेले आहेत. आता यापुढे रोखीनं व्यवहार कमीत कमी व्हावेत आणि जास्तीत जास्त कार्डद्वारे देयकं दिली जावीत यासाठी संयुक्त राष्ट्र करत असलेल्या प्रयत्नांमध्ये भारतही सहभागी होत असल्याचं जेटली यांनी सांगितलं. विमा किंवा निवृत्तीवेतन या योजनांपासून वंचित राहणाऱ्या लोकांनाही जनधन योजनेमार्फत पत सुविधांसह सर्व लाभ देण्यात येणार आहेत. जनधन योजनेला देशभरातून उदंड प्रतिसाद मिळाला. सतरा कोटींपेक्षा जास्त बँक खाती उघडली गेली. या यशामुळे आता सरकारनं आणखी पुढचं पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला आहे, असंही वित्तमंत्री अरुण जेटली यावेळी म्हणाले. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं तसंच पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मराठवाड्याच्या तीन दिवसांच्या दौऱ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अहमदनगर जिल्ह्यातल्या टंचाईग्रस्त गावांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. राज्याला गेल्या वर्षापासून दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. आताचं संकटही मोठं आहे. या संकटावर परस्पर सहकार्यानं मात करू असा आश्वासक दिलासा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. पिण्याचं पाणी, जनावरांना चारा आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायला सरकारचं प्राधान्य असून चाऱ्याची कमतरता भासल्यास शेजारच्या राज्यातून चारा आणण्याची सरकारची तयारी असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. शेतकऱ्यांकडून होणारी मागणी लक्षात घेता राष्ट्रीय कृषी विमा योजनेत सहभागी होण्याची मुदत सरकारनं पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. यापूर्वी ही मुदत एकतीस जुलैपर्यंतच होती. ज्या शेतकऱ्यांनी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत पेरण्या केल्या आहेत त्या शेतकऱ्यांनाच ही मुदतवाढ लागू राहणार आहे. ही मुदतवाढ सर्वसाधारण विमा संरक्षण मर्यादेपर्यंतच देय राहील अशी माहिती कृषी विभागानं पाठवलेल्या पत्रकात दिली आहे. आदिवासी भागाच्या विकासासाठी सामाजिक जबाबदारीचा भाग म्हणून सर्वांनी मिळून कार्य करावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातल्या मुंढेगाव इथल्या शासकीय निवासी आश्रमशाळेत अन्नपूर्णा मध्यवर्ती स्वयंपाकगृह उभारण्यात आलं आहे. या स्वयंपाकगृहाचं उद्घाटन आज राज्यपालांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी युवकांमध्ये क्षमता आणि कष्ट करण्याची तयारी आहे. त्यांच्या गुणवत्तेला चालना देण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं अन्न देऊन त्यांचं कुपोषण दूर करण्याचे प्रयत्न शासन स्तरावर करण्यात येत आहेत असंही राज्यपाल म्हणाले. नाशिक त्र्यंबकेश्वर इथं भरलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी जमलेल्या साधू महंतांनी पंतप्रधानांच्या स्वच्छ भारत अभियानाचं कौतुक केलं आहे. आपापल्या आखाड्यात परत गेल्यावर आपण गावांमध्ये हे अभियान राबवणार असल्याचं साधूंनी सांगितलं. या संदर्भात आज साधुग्राममध्ये षटदर्शन साधू मंडळातर्फे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. कुंभमेळ्यादरम्यान कचरा होऊ नये याची दक्षता आम्ही घेत आहोत, मात्र जमा झालेला कचरा घेऊन जाण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे असंही साधूंनी म्हटलं आहे.
जागतिक बाजारातल्या नकारात्मक स्थितीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतला जॉब रिपोर्ट कसा असेल या धास्तीनं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज पाचशे बासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश अंकांनी गडगडला आणि दिवसअखेर पंचवीस हजार दोनशे एक पूर्णांक नव्वद शतांश अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे सदुसष्ट पूर्णांक पंच्याण्णव शतांश अंकांची घसरण झाली आणि तो सात हजार सहाशे पंचावन्न अंकांवर स्थिरावला. आज सकाळच्या सत्रात निर्देशांक पाचशे एकवीस अंकांनी खाली आला होता. किरकोळ गुंतवणूकदारांनी नफेखोरीसाठी विक्रीचा सपाटा लावल्यानं निर्देशांकाची घसरण झाली. आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे शेअर बाजारात चिंतेचं वातावरण आहेच, मात्र अपुऱ्या पावसामुळे शेती उत्पादनावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये भीती निर्माण झाल्याचं बाजार विश्लेषकांचं मत आहे. नंदुरबार जिल्ह्यातली घरं आणि गावं उजळण्यासाठी भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून त्यावर उपाययोजना आणि ग्राहकांचं शाश्वत समाधान करण्यासाठी फीडर मॅनेजर योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या महावितरण आणि महापारेषण कंपनीच्या समस्यांबाबत आज घेतलेल्या आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वीज देयकांसंदर्भात ग्राहकांच्या असलेल्या समस्या जाणून घेऊन जिल्ह्यातली ग्राहक सेवा मजबूत करण्यासाठी ठोस पावलं उचलण्यात येतील अशी ग्वाही बावनकुळे यांनी यावेळी दिली. पर्यावरणाचं रक्षण करणारे आणि पर्यटन उद्योगाला चालना देणारे कारखाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात होण्यासाठी आमचं सरकार प्रयत्न करेल असं शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. रत्नागिरीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. रत्नागिरी जिल्ह्यात प्रदूषणकारी असणाऱ्या केमिकल झोनला शिवसेनेचा विरोध असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाच्या भूसंपादनावरून असलेले वाद स्थानिकांशी चर्चा करून सोडवण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या कौशल्य विकास अभियानासाठी रत्नागिरी जिल्ह्याची निवड झाली असून या अंतर्गत प्रशिक्षण केंद्र उभारण्याचं काम लवकरच सुरू होणार असल्याचंही विनायक राऊत यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले काँग्रेसचे माजी आमदार अमृतराव राणे यांचं आज मुंबईत वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याऐंशी वर्षांचे होते. उपचारांसाठी त्यांना मुंबईतल्या जसलोक रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत ते काँग्रेसचे आमदार होते. अनेक समाजोपयोगी कामात त्यांचा सक्रिय सहभाग होता. तसंच ते देवगड महाविद्यालयाचे संचालकही होते. हवामान वृत्त. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान चोवीस, नागपूर चौतीस तेवीस, पुणे तेहतीस वीस, औरंगाबाद तेहतीस बावीस, नाशिक तेहतीस एकवीस, कोल्हापूर एकतीस एकवीस, रत्नागिरी एकतीस बावीस, सोलापूर सदोतीस पंचवीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उद्याच्या शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी साधला शिक्षक आणि विद्यार्थ्यांशी संवाद. प्रधानमंत्री जनधन योजनेची व्याप्ती विमा, निवृत्तीवेतन आणि पत सुविधा देण्यापर्यंत वाढवणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. टंचाईग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची वीज देयकं आणि पीक कर्ज वसुलीला स्थगिती देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ, मुख्यमंत्री. आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज पाचशे त्रेसष्ट अंकांची घसरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. डोंगर फोडून रस्ता बनवणारे एक माउंटन मॅन अहमदनगर जिल्ह्यातल्या गुंडेगाव इथले राजाराम भापकर. गेल्या चाळीस वर्षात मर्यादित साधनांसह स्वबळावर अथक परिश्रमाने त्यांनी सात डोंगर फोडून चाळीस किलोमीटरचा रस्ता बनवला आहे. त्यांच्या या कार्यामुळे त्यांचं गाव आजूबाजूच्या इतर गावांशी जोडलं गेलं आहे. त्यांच्या ध्येय आणि चिकाटीविषयी अधिक जाणून घेण्यासाठी भापकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.